हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा तुमचं सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप मनापासून स्वागत करते. तर आज मी तुमच्यासोबत हा मेकअप लुक शेअर करणार आहे जो की मी केला होता वटपौर्णिमेच्या दिवशी. त्याच्या रील्स वगैरे तुम्ही फोटोज वगैरे पाहिले असतीलच, ते मी आधीच पोस्ट केलेले आहेत. आणि हा मेकअप मी खूप घाई गडबडीत आणि खूप फास्ट केलेला होता, कारण लवकर वडाला जायचं होतं, पावसाचं वातावरण झालं होतं आणि एकदम कमी प्रोडक्ट वापरून मी हा मेकअप केलेला आहे. जे प्रोडक्ट्स इझिली सगळ्यांकडे अवेलेबल्स असतात असे बेसिक प्रोडक्ट्सच मी या मेकअपमध्ये वापरलेले आहेत आणि एकदम छान मेकअप झालेला आहे, नॅचरल लुक वाटतोय. तुम्हाला दिसताना तर लक्षात येतच असेल. तर यामध्ये मी कुठले कुठले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत आणि काय स्टेप बाय स्टेप मेकअप केलेला आहे तर त्या या व्हिडिओमध्ये नक्की पहा. आणि व्हिडिओ आवडल्यानंतर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती अजून नवीन असताना चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर आता इथं मी बाकी सगळं आवरून घेतलं होतं, साडी वगैरे वेअर केली होती, फेस वॉश केला होता आणि मेकअपमधली पहिली स्टेप म्हणजे मॉइश्चरायझर. तर मी इथं बायोडर्माचं मॉइश्चरायझर वापरते, खूप छान आहे ते मॉइश्चरायझर, म्हणजे समरसाठी तर एकदम बेस्ट आहे. उन्हाळ्यामध्ये कसं घाम वगैरे येतो त्यामुळे त्वचा आपली जास्त कोरडी पडते, पण बायोडर्माचं मॉइश्चरायझर खरंच खूप मस्त आहे. आता तर मी इथं हे बायोडर्माचं जे मॉइश्चरायझर आहे तर ते सगळे चेहऱ्यावरती आणि मानेवरती वगैरे लावून घेतलेलं आहे. मी यामध्ये सनस्क्रीन लावणार नाही आहे, कारण बाहेर ढगाळ वातावरण झालं आहे, सनस्क्रीनची अशी पण काही गरज नाही आहे, त्यामुळे मी डायरेक्ट अप्लाय करणार आहे प्रायमर. तर आता हे प्रायमर जे आहे तर ते इनसाईडचं प्रायमर आहे आणि हे थ्री इन वन. ओके, त्यानंतर ना मी वापरणार आहे कन्सिलर. हे मेबेलिनचं कन्सिलर आहे आणि अंडर आईज थोडेसे जरा डार्क सर्कल्स आहेत तर तिथं मी लावणार आहे फक्त. त्यानंतर ना इथं चेहऱ्याच्या सॉरी तोंडाच्या बाजूला आणि नोजच्या साईडला, जे की नॉर्मली सगळ्यांना तिथं थोडासा डार्कनेस असतोच. आणि मेबेलिनचं आहे हे आणि त्याचा जो शेड आहे ना तो परफेक्ट माझ्या स्किन टोनला जातो आहे, त्यामुळं त्याच्या लावल्यानंतर ना असा लेअर वगैरे बिलकुल दिसत नाही. तर मी इथं ते ब्रशच्या ह्याने तो स्प्रेड करते आहे. आणि सगळा मेकअप जो आहे ना, फाउंडेशन असेल, कन्सिलर असेल, तर ते स्प्रेडिंगवरती खूप डिपेंड करतं. प्रॉपर आणि एकसारखं जर स्प्रेड केलेलं असेल तर त्याला नॅचरल लुक दिसतो, नाहीतर असं कमी जास्त स्प्रेड केलं ना मग तो चेहऱ्यावरती लेअर वाटतो. त्यामुळे स्प्रेड करताना थोडासा वेळ जास्त लागला तरी चालेल, पण स्प्रेड हा प्रॉपर झालाच पाहिजे.
एकदम व्यवस्थित कन्सिलर मी स्प्रेड करून घेतलेला आहे. आणि आता त्यानंतर थर्ड स्टेप मी वापरणार आहे फाउंडेशन. फाउंडेशन पण मी इथं मेबेलिनचंच घेतलेलं आहे आणि एकदम कमी क्वांटिटीमध्ये घेणार आहे मी, एवढ्याच प्रमाणामध्ये मी घेतलेलं आहे. आणि त्यामध्ये मिक्स करणार आहे मी स्ट्रोक क्रीम. तर इथं मी एन वाय बेची स्ट्रोक क्रीम वापरते आहे. मिक्सिंग करून लावल्याचा एक फायदा असा होतो की ते इझिली स्प्रेड होतं आणि त्याच्यामध्ये मॉइश्चर कंटेंट मिक्स झाल्यामुळं काय होतं, थोडा एक शायनी लुक पण येतो आणि त्याच्यामुळं ते एकसारखं स्प्रेड होतं. काही काही फाउंडेशन इझिली स्प्रेड होत नाहीत, त्यामुळं कुठल्याही फाउंडेशनमध्ये एखादं मॉइश्चरायझर असेल किंवा स्ट्रोक क्रीम असेल ते जर मिक्स करून लावलं तर आणखी छान इझिली फाउंडेशन जे आहे तर ते चेहऱ्यावरती स्प्रेड होतं. हे पण मी ब्रशनीच आता स्प्रेड करणार आहे. फाउंडेशन व्यवस्थित स्प्रेड करून झाल्यानंतर ना आता आपल्याला ते वरती वापरायचं आहे कॉम्पॅक्ट पावडर. इथं लूज पावडर पण वापरू शकतात, पण मला लूज पावडरपेक्षा कॉम्पॅक्ट पावडरने जरा चांगला फील येतो. सो त्यामुळे मी इथं कलर बारचा कॉम्पॅक्ट पावडर आहे तर तो वापरणार आहे. आणि फाउंडेशन मी सगळीकडून खूप छान व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यामुळं स्प्रेडिंगमुळं काय होतं ना, एक नॅचरल लुक चेहऱ्यावरती वाटतो. तुम्हाला असं वाटणार पण नाही मी चेहऱ्यावरती कन्सिलर पण लावलं आहे आणि फाउंडेशन पण लावलेलं आहे, जो की नॅचरल वाटतं असा. आणि आता पावडर जे आहे तर ते सगळीकडे लावून घेऊ, म्हणजे जे फाउंडेशन वगैरे लावलेलं आहे तर ते लॉक होतं पावडर कंटेंटनी.
आणि आता चेहऱ्याचा मेकअप झालेला आहे, तर आता आपण डोळ्यांकडे जाऊया. तर आता मी इथं आधी आयशॅडो जो आहे तर तो लावून घेते डोळ्यांना. आणि आयशॅडो पॅलेटची हालत तुम्ही बघू शकता कशी झालेली आहे, की जी केलेली आहे राजने. आयशॅडोची तर केलेलीच आहे, पण आत्ता आम्ही रिसेंटली लोणावळ्याला गेलो होतो की त्याचे पण व्हिडिओज मी चॅनलवरती टाकलेले, ते तुम्ही पाहिले असतीलच. तर तिथं पण त्यांनी मी असंच एक मेकअप पाऊच नेला होता, म्हणजे आहे तसंच उचलून बॅगेत टाकला, असं सिलेक्टिव्ह आयटम्स नव्हते नेलेले. आणि तिथं मी आवरत असताना मला केस विंचरूपर्यंत त्यांनी सगळा ब्लश माझा खराब करून टाकला, जो की आत्ता मी भैयाच्या लग्नासाठी घेतला होता. एक महिना पण नव्हता झालेला त्याला, सगळा खराब करून टाकला आणि फक्त लग्नासाठी आणि हळदीसाठीच वापरला होता. समोर दिसलं की तो असंच करतो, तसंच हे आयशॅडोचं पण त्यांनी केलेलं आहे. मिरर आणि ते खालचं पॅलेट सेपरेट करून टाकले. साडीला मॅच मी पिंक कलरचा जो आहे तर तो ब्लश मी लावतीये, सॉरी आयशॅडो लावतीये आणि हातानेच लावतीये. हाताने मला छान स्प्रेड करता येतो ब्रशपेक्षा. एकदम लाईट आयशॅडो मी लावलेला आहे पिंक कलरचा. त्यानंतर ना आता आयब्रो फिल करून घेते. ओके, आता त्यानंतर ना लिप बाम लावून घेते, म्हणजे बाकी थोडंसं राहिलेलं आवरूपर्यंत लिप्स छान मॉइश्चराईज होतात आणि मग त्यावरती लिपस्टिक छान सेट होते. त्यामुळं कधी पण लिपस्टिक लावायच्या आधी थोडा वेळ लिप बाम जो आहे तर तो लिप्सवरती लावून घ्यायचा आहे. त्यानंतर ना आता लावते आयलायनर, लिक्विड आयलायनर आहे एन वाय बेचं, ते वापरते मी.
तर आता मस्कारा जो आहे तर तो लावायचा राहिला आहे आणि म्हणजे आपला डोळ्यांचा मेकअप काजळ लावलं की पूर्ण होईल. तर आता मी इथं हा मामाअर्थचा मस्कारा वापरते आहे. त्यानंतरनं लावते लिपस्टिक. तर इथं मी इनसाईडची लिपस्टिक वापरते आहे. फंक्शनसाठी किंवा कुठल्या प्रोग्रॅमसाठी एकदम छान लिपस्टिक आहे ही. रेड कलरचा शेड आहे यामध्ये आणि इतकी डार्क आहे आणि लाँग लास्टिंग तर आहेच, त्याबद्दल का तर काही वादच नाही आहे. खूप छान लिपस्टिक आहे आणि थोडं डार्क आहे. आता मी ही अप्लाय केली आहे, पण आता हिला थोडं मी फेंट करणार आहे. तर आता हे अप्लाय केल्यानंतर ना त्यावरती आता मी एक्स्ट्राची जी लिपस्टिक आहे तर ती या टिश्यूने मी काढून टाकणार आहे. आणि आता ही ॲक्च्युअल जी लिपस्टिक आहे तर ती राहिलेली आहे. एक्स्ट्राची जी मी आहे ती मी दोन वेळेस टिश्यूवरती असं डॅप करून ती काढ काढलेली आहे. आणि आता फक्त आपला राहिलेले आहे काजळ, तर ते पण मी इथं कलर बारचं काजळ पेन्सिल जे आहे तर ती वापरते आहे. आणि काजळ लावल्यानंतर ना ज्वेलरी घालून घेते आणि केसांची काहीतरी हेअरस्टाईल करते किंवा आपलं रेग्युलर जे आहे तर ते तसंच करते. आणि हा आपला फायनल मेकअप जो आहे तर तो झालेला आहे. ज्वेलरी घातलेली आहे, केसांचं जसं माझं रेग्युलरचं असतं एकदम तसंच केलेलं आहे. त्यात आज नवऱ्याने एक छानसा गजरा आणून दिला होता वटपौर्णिमेनिमित्त, तो पण माळला आहे केसामध्ये. आणि सिम्पल सोबर आणि नॅचरल वाटणारा हा मेकअप लुक आज मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तर हा मेकअप लुक कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी कशी दिसते ते पण मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अगदी कमी वेळेमध्ये हा मी मेकअप केलेला आहे आणि एकदम बेसिक प्रोडक्ट जे की सगळ्यांकडे अवेलेबल असतात असेच मेकअप प्रोडक्ट्स मी यामध्ये वापरून हा मेकअप तयार केलेला आहे. आणि हा मेकअप लुक कसा झालेला आहे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशा छान नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर भेटूया अशाच एका आणखी छान नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.